मैत्रिणींनो, मी Sarika, Sarika craft and creative चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला दाखवणार आहे तर अगदी पाच मिनिटा पाच मिनिटात असं झटपट होणारा ऑर्गनायझर, अगदी कापडाच्या तुकड्यापासून असे ऑर्गनायझर मी बनवलेला आहे, तेच आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर हे ऑर्गनायझर कसं बनवलेलं आहे ह्याचं पूर्ण व्हिडिओचं लिंक देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा. तर हे ऑर्गनायझर अगदी पाच मिनिटात बनवून होणारे आहेत. तर आता संक्रांत आले आहे, संक्रांतीला तुम्ही हळदी कुंकू वाण म्हणून देऊ शकता किंवा रिटर्न गिफ्ट म्हणून तुम्ही देऊ शकता हे ऑर्गनायझर. तर अगदी पाच मिनिटात बनवून हे रेडी होणार आहे ऑर्गनायझर आहे. तर मैत्रिणींनो, मी कुठले कुठले हे ऑर्गनायझर बनवलेलं आहे अगदी घरच्या घरी तेच तुम्हाला आज दाखवणार आहे. तुम्ही हळदी कुंकू वाण म्हणून नक्की बनवू शकता या संक्रांतीला. तर पहिला आहे हे मिनी पाऊच आहे, खूप छान हे पाऊच बनलेला आहे, हे बघू शकता तुम्ही, अगदी पाच मिनिटात बनलेला आहे. अगदी कापडाच्या तुकड्यापासून मी बनवलेला आहे हे, खूप छान हे पाऊच बनलेला आहे. ह्याचा लॉंग व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. नंतर हे त्रिकोण आकाराचा आपल्याला बॅग बनवलेला आहे, पाऊच म्हणून देखील यूज करू शकता किंवा की कीजला वगैरे किचन म्हणून बनवू श कीज कीज मला किचन म्हणून देखील यूज करू शकता. खूप छान हे ऑर्गनायझर झालेला आहे, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने किचन म्हणून देखील तुम्ही यूज करू शकता. तर ही तिसरी ऑर्गनायझर आहे, मिनी पाऊच, म्हणजे कॅश वगैरे ठेवू शकता आणि मोबाईल देखील ठेवू शकता. हे बघा, इथं तुम्ही ए टी एम कार्ड किंवा कॅश देखील ठेवू शकता. असं दो, दोन झिपवाला मी हे पाऊच बनवलेला आहे अगदी कापडाच्या तुकड्यापासून. इथं देखील तुम्ही मोबाईल ठेवू शकता सहज. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही अगदी काही कागदपत्रे वगैरे असेल तर ठेवू शकता. मिनी कॅश पाऊच खूप छान बनलेला आहे, ह्याचा देखील मी लॉंग व्हिडिओ खाली दिलेली आहे. तर या संक्रांतीला तुम्ही नक्की ट्राय करा. हे आहे मोबाईल पाऊच, म्हणजे मोबाईल आपण साडी वगैरे घालतो तेव्हा हे साडीमध्ये खूप छान वाटतं. इथं कॅश ठेवू शकतो. हे देखील दोन झिपवाला मोबाईल पाऊच आहे, इथे आपण मोबाईल अगदी सहजपणे ठेवू शकतो आणि कमरेत देखील अगदी व्यवस्थित बसतं. हे बघू शकता, खूप छान हे पाऊच झालेलं आहे. ह्याचा देखील लॉंग व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन मध्ये घातलेली आहे.
तुम्ही जाऊन Sarika craft and creative चॅनलवर देखील जाऊन बघू शकता. नंतर हे ताटावरचं रुमाल आहे. तर अगदी हे देखील पाच मिनिटात बनवून रेडी होणार आहे. अगदी कापडाच्या तुकड्यापासून तुमच्या ताटाच्या साईजनुसार तुम्ही बनवू शकता मैत्रिणींनो. तर नक्की तुम्ही ट्राय करा, नाहीतर हळदी कुंकू वाण म्हणून देखील तुम्ही देऊ शकता, कारण एक आठवण म्हणून देखील राहतं आणि अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी खर्चात हे आपलं वाण बनवून रेडी होतं. नक्की ट्राय करा. नंतर आहे आपलं हे shopping bag. खूप छान हे shopping bag बनलेलं आहे. अगदी हे ब्लाऊज पीसच्या तुकड्यापासून राहिलेल्या कापडापासून तुम्ही हे बनवू शकता. हे देखील दोन झिपवाला आहे. खूप मोठा स्पेस आहे आतमध्ये. तर तुम्ही एक बॉटल एक बॉटल देखील ठेवू शकता, एवढं स्पेस आहे. काही खाऊ वगैरे मुलांसाठी ते देखील ठेवू शकता. नंतर इथे कॅश, मोबाईल अशा पद्धतीने तुम्ही ठेवू शकता. हे देखील खूप मोठं हे shopping bag आहे, नक्की ट्राय करा. तर अशा पद्धतीने हे आपले ऑर्गनायझर आहे बनवलेलं आहे मी. तर तुम्हाला हे याच्यातलं कुठलं ऑर्गनायझर जास्त आवडलं नक्की कमेंट करून सांगा. मी एवढे ऑर्गनायझर बनवलेलं आहे हळदी कुंकू हळदी कुंकू वाणसाठी. तर तुम्ही देखील घरच्या घरी नक्की ट्राय करा. ह्याचं पूर्ण व्हिडिओ मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नसेल तर तुम्ही Sarika craft and creative चॅनलवर जाऊन तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघू शकता. अगदी सोप्या पद्धतीने कटिंग आणि स्टिचिंग सांगितलेलं आहे. तर कसं आहे, स्टिचिंगचं आवड मला देखील नव्हतं, तर भरपूर ताईंचं मला एक डी एम होतं की ताई एवढे छान छान ऑर्गनायझर बनवती तर विक्री का म्हणजे सेल का करू शकत नाही तो असं म्हटलेले. तर ऑर्डर वगैरे मी थोड्या दिवसात घेणारच आहे. तर कसं आहे ना, मी इकडे अदर स्टेटला राहते, म्हणजे कर्नाटका स्टेटला असल्यामुळे इथे कुरिअर चार्ज वगैरे जास्त पडतं, म्हणून समोरच्या व्यक्तीला देखील परवडायला पाहिजे. अशा पद्धतीने मी थोडंसं विचार करणार आहे ह्याच्याबद्दल देखील. तुमचं भरभरून प्रेम आणि सपोर्ट असेल तर नक्की देते देखील ऑर्डर घेण्याचा मी नक्की प्रयत्न करणार आहे. तर कसं आहे ना, म्हणजे आवड असेल तर सवड मिळतं असं आहे माझ्या बाबतीत देखील. मला देखील अशा पद्धतीने घर सजवायचे, नवीन नवीन क्राफ्ट ऑर्गनायझर बनवायचं खूप आवड आहे. तर माझं असं स्टिचिंगचं वगैरे काही आवड नव्हतं, तरी देखील आता आवड निर्माण करत आहे. तर तुमचं देखील भरभरून सपोर्ट मला असू दे. असंच नवीन नवीन मी तुमच्याबरोबर व्हिडिओ शे शेअर करत राहणार आहे. हळदी कुंकू वाण म्हणून अगदी पाच पाच बायकांना, पाच सवासीन बायकांना जरी तुम्ही बोलावून असे ऑर्गनायझर घरच्या घरी बनवून दिला तर तुम्हाला देखील खूप आनंद होतो आणि समोरच्या व्यक्तीला देखील एक आठवण राहतं आपण दिलेलं. तर नक्की ट्राय करा घरच्या घरी. अगदी कपडे कापडाच्या तुकडा तुकड्यापासून बनवायचा आहे. जरी तुम्ही शिवण वगैरे काम करत नसेल तर तुम्ही एक ब्लाऊज पीसपासून देखील एवढे सारे ऑर्गनायझर बनवू शकता. तर नक्की ट्राय करा घरच्या घरी. अगदी सोप्या पद्धतीने खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, नक्की जाऊन तुम्ही बघू शकता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटू अशाच नव्या व्हिडिओ बरोबर, तोपर्यंत नमस्कार.